24 जुलै रोजी Pangaon च्या परिसरामध्ये एक घटना घडली होती. त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. सासरच्या लोकांकडून तिला त्रास देण्यात आला होता आणि त्याच्यानंतर जाळून मृत्यू झाला असं बातमी आपण ऐकलेली असेल. तर त्या संदर्भात अधिकची माहिती घेण्यासाठी मी renapur police station मध्ये आलेलो आहे. इथं आपल्यासोबत PI साहेब आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. सर, काय सांगाल, नेमकी घटना कशी होती आणि त्याच्यावर काय आतापर्यंत ॲक्शन झालेली आहे?
दिनांक 25 जुलै 2025 रोजी आम्हाला दवाखाना, सरकारी दवाखाना Latur येथून सूचना मिळाली की एक Pangaon मधील बर्निंग महिला आहे आणि तिचं स्टेटमेंट झालेलं आहे. आम्ही आमचे स्टाफ वाटून ते स्टेटमेंट घेऊन ते स्टेटमेंट वाचल्यानंतर त्यामध्ये अशी हकीकत होती की Pangaon येथे राहणारे फातिमा कुरेशी ही तिचा पती तौफिक, दीर शफीक आणि सासू फैमून असे एकत्र राहत होते. 24 जुलैच्या रात्री 10 वाजण्याच्या सुमारास तौफिक हा त्याची मैत्रीण हिना पठाण हिच्यासोबत फिरायला गेलेला होता आणि त्या फिरून आल्याच्या नंतर रात्री 10 वाजताच्या सुमारास तौफिकचं आणि तौफिकच्या पत्नीचं भांडण झालं. भांडण झाल्यानंतर तौफिकच्या पत्नीनं त्याला सांगितलं की मी आता पेटवून घेते स्वतः. त्यावर तौफिक तिला म्हणाला की तुम्ही पेटवून घेण्यापेक्षा मी तुला पेटवतो असं म्हणून तिच्या अंगावर घरातलं पेट्रोल टाकलं. त्यावेळी तौफिकची मैत्रीण हिना पठाणने आग लावली, काडी लावली. त्यावेळी फातिमाचा दीर आणि फातिमाची सासू या दोघांनी दरवाजा बंद केला, अशी त्यामध्ये हकीकत होती. त्यावरून आम्ही खुनाचा प्रयत्न केला म्हणून चौघांच्या विरुद्ध police station ला 25 तारखेला 282/2025 प्रमाणे गुन्हा नोंद केलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही घटनास्थळ पंचनामा, साक्षीदारांच्याकडे विचारपूस करून वैद्यकीय अधिकाऱ्यांचं कागदपत्र वगैरे मागून तपास केला. त्याच्यानंतर त्याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फातिमाचा पती, याला आम्ही गोपनीय माहितीच्या आधारावर परभणी जिल्ह्यामधून ताब्यात घेतलं होतं.
ओके.
आणि त्याच्यानंतर त्याचा पोलीस कोठडी रिमांड घेतला होता. रिमांडच्या दरम्यान त्याच्याकडून आम्ही काही वस्तू जप्त केलेल्या आहेत. त्यानंतर सध्या तो न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. सध्या फातिमाचं सरकारी दवाखान्यामध्ये उपचार घेत असताना तिचा मृत्यू झाल्यामुळं सदर गुन्ह्यामध्ये खुनाचा कलम ॲड झालेला आहे. सध्या हिना पठाण, शफीक कुरेशी आणि फातिमाची सासू फैमून कुरेशी यांचा शोध घेण्यासाठी आमचे दोन पथकं काम करत आहेत. लवकरच आम्ही इतर आरोपींनासुद्धा, 3 आरोपींना उरलेल्या अटक करू.
ओके, ठीक. तर या ठिकाणी आपण चर्चा केली पोलीस निरीक्षक निकम सर यांच्यासोबत. renapur पोलिसांनी या घटनेमध्ये तत्परता दाखवत आरोपीस अटक केलेलं आहे, मुख्य आरोपीला, आणि त्याचबरोबर इतर जे आरोपी आहेत आणि दुसरे सहआरोपी वगैरे असतील तर त्यांच्या शोधासाठी सुद्धा दोन पथकं या ठिकाणी दिवसरात्र करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा पद्धतीच्या घटना ह्या समाजामध्ये निंदनीय असतात. अशा पद्धतीचं कृत्य केल्यास त्या कोणत्याही आरोपीस त्याची खैर केली जाणार नाही, असं आपली न्यायव्यवस्था आणि ती आपली पोलीस यंत्रणा आहे. बघूया आता पोलिसांनी पूर्ण प्रयत्न करत आहेत, येणाऱ्या काळामध्ये कधी त्यांना अटक होते आणि कशा पद्धतीने ही केस पुढे जाते हे आपण पाहूयात. धन्यवाद.